श्री स्वामी समर्थ. तर चना डाळीचे असे तोंडात टाकताच विरघळणारे मोतीचूरसारखे दिसणारे असे चवदार आणि रवेदार लाडू तर मी ते घरीच आम्ही दोघी जावांनी ते बनवले होते. तर काय केलं, एक किलो चणा डाळ दळून आणली रवेदार, त्यामध्ये थोडंसं आपलं हळद घातली. हळद घातल्याने कलर खूप छान येतो. तर घटसर असं मळून घेतलं, थोडंसं तेलाचं मोहन वगैरे घालून <clears throat> पाऱ्या अशा लाटून घेतल्यात. त्यानंतर मी काय केलं, तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि इकडे साखरेचा पाक बनवायला घेतला. तिच्या पाऱ्या लाटणं होईपर्यंत तर एक किलो साखर घेतली आणि दीड ग्लास पाणी घातलं. पहिल्या स्टार्टिंगला मी एकच ग्लास पाणी घातलं आणि आपल्याला एक तार होईपर्यंत हा पाक आपल्याला उकळू द्यायचा आहे. तर साखरेची मळी निघण्यासाठी मग मी काय केलं, याच्यामध्ये थोडंसं दोन चमचे आपलं दूध घेतलेलं आहे घरचंच. तर एक उकळी येईपर्यंत छान मळी निघून जाते. तर परत मला थोडीशी साखर कमी वाटले म्हणून मी परत साखर घातली आणि थोडं पाणी वर घातलं. तोपर्यंत आमच्या जाऊबाईंनी काय केलं, तिने तिने म्हटलं माझ्यापेक्षा लहान आहे ती म्हणून मी ती म्हणते. तर इथे गोल्डन फ्राय होईपर्यंत तिला म्हटलं मंद आचेवर तळून घे तोपर्यंत. तर तिनं सगळे लाडूच्या अशा पाऱ्या अशा सगळ्या तळून घेतलेल्या होत्या. तर गोल्डन फ्राय आणि मंद आचेवर जर आपण त्या तळल्या तर त्या कच्च्या पण राहत नाही आणि लाडूला चव पण छान येते. तर इथे थोडासा आवाजामध्ये मिस्टेक होत असेल, कारण मला झालेला आहे टायफॉइड. टायफॉइडमध्ये खोकला असल्यामुळे मला थोडंसं बोलायला पण थोडं <coughs> जड जात आहे, तर सारखा कफ पण होतोय. तर त्यासाठी मला प्लीज कमेंटमध्ये काहीतरी उपाय तुम्ही सुचवाल का? तर इथे माझा पाक पण तयार झालेला होता. तर पाक मी आधी बाजूला थोडासा काढून घेऊन ठेवला, जेवढा लागेल तेवढाच घ्या म्हटलं. आणि त्यामध्ये मी विलायची पावडर घातली थोडीशी. आता इथे मी जो मिक्सरमध्ये आपण ज्या पाऱ्या लाटून काढल्या होत्या तर त्या मिक्सरमध्ये मी अशा रवेदार दळून घेतल्या. त्यानंतर इथे मी जसा लागेल तसा आपल्याला पाक घालण्यासाठी मी पाक घातला. थोडा थोडा पाक घालून मी काय केलेलं आहे, जसं लागेल तसं त्याला मळू मळू घेतलं, कारण आपल्याला जास्त ओलसर पण नव्हता पाहिजे, म्हणून मग जसा लागेल तसाच मी यामध्ये पाक घातला.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी थोडासा पाक.
तर पाक मला खूप कमी वाटला म्हणून मग मी परत तिला म्हटलं अजून थोडासा पाक घाल. मग मी साईडला जागा वगैरे बनवली आणि त्यामध्ये तिला म्हटलं सगळीकडनं हा पाक सोड. परत राहिलेला पाक मी परत बाजूला ठेवला आणि मिश्रण परत मिक्स करायला लागले. तर अशा प्रकारे आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे सगळं. तर इथे बघा आम्ही दोघींनी सगळं व्यवस्थित पाक घातला आणि बनवले. तर बघा किती छान कलर आलेला आहे आणि लाडू पण खूप छान लगेच वळले जात आहेत. तर बघू शकता तुम्ही लाडूचा कलर पण खूप छान आला. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.